नमस्कार, मी सौ मंगला सुधाकर कुमावत, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका, चाळीसगाव. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरता माझी कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे माय. माय माय करू माय सोनानी परात, मायना बिगर जीवे लागे ना घरात. माय माय करू माय सोनानी परात, मायना बिगर जीव लागे ना घरात. माय माय करू माय तांब्यानी घागर, सासरले जाते लेक डोया लागतो पाझर. माय माय करू माय तांब्यानी घागर, सासरले जाते लेक डोया लागतो पाझर. माय माय करू माय दूर ना गावले, मायना बिगर जीव लागत नाही माले. माय माय करू माय दूर ना गावले, मायना बिगर जीव लागत नाही माले. माय माय करू माय मनी देखणी, प्रकाशा गावमा तिनी भलती करणी. माय माय करू माय मनी देखणी, प्रकाशा गावमा तिनी भलती करणी. माय माय करू माय मनी लक्ष्मी, माय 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 करू माय मनी लक्ष्मी, तिना घरमा रास सरस्वतीनी बक्षी. तिना घरमा रास सरस्वतीनी बक्षी. माय माय करू मायना लेकरे करारी, शिक्षणासाठी तिनी करात हुशारी. माय माय करू मायना लेकरे करारी, शिक्षणासाठी तिनी करात हुशारी. माय माय करू मायनी कीर्ती थोर, दोन आम्ही बहिणी शिक्षणमा म्होर. माय माय करू मायनी कीर्ती थोर, दोन आम्ही बहिणी शिक्षणमा म्होर. माय माय करू माय मनी अजारी, दररोज करस मी देवनी पुजारी. माय माय करू माय मनी आजारी, दररोज करस मी देवनी पुजारी. माय माय करू मायना स्वभाव गोड, गरीब दुबळ्या संग नेहमी नातं जोड. माय माय करू मायना स्वभाव गोड, गरीब दुबळ्या संग नेहमी नातं जोड. माय माय करू मायना चरणी माथा, हृदयमा ठेवस तिनी कर्तृत्वानी गाथा. माय माय करू मायना चरणी माथा, हृदयमा ठेवस तिनी कर्तृत्वानी गाथा. माय माय करू माय करस पतिनी सेवा, मना माय बापले सुखी ठेव देवा. माय माय करू माय करस पतिनी सेवा, मना माय बापले सुखी ठेव देवा, सुखी ठेव देवा.
माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला निवडून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.